तो पत्ता करतो गुल हो, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
सर्वप्रथम आपलं अभिनंदन. पेणच्या नागरिकांनी आपल्याला भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. तर येत्या काळामध्ये 5 वर्षात आपल्या या पेणच्या संदर्भात काय विजन असेल?
नमस्कार, मी पल्लवी प्रसाद कालेकर. सर्वप्रथम मी आमदार रविशेठ पाटील व खासदार धैर्यशील पाटील यांचे आभार मानते. त्यांनी माझ्यावर दाखविलेला विश्वास मी सार्थ करीन. माझ्या प्रभागातील सर्व मतदारांनी मला दिलेल्या भरघोस मतांबद्दल मी जाहीर आभार मानते. प्रभागातील नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्याकरिता मी कटिबद्ध आहे. शुद्ध पाणी, स्वच्छता, गटारे, रस्ते या सर्व मूलभूत सोयी सुविधा उत्तम प्रकारे देण्याच्या दृष्टीने मी काम करीन.
मूलभूत सुविधांच्या व्यतिरिक्त आपण आपल्या प्रभागामध्ये काही विशेष नवीन योजना राबवणार आहात काय?
माझ्या प्रभागातील खाटीक मोहल्ला, विठ्ठलाळी, बाजारपेठ व कोंडाळतळे येथील अनेक जीर्ण इमारती व घरे आहेत. आज ती धोकादायक बनली आहेत. त्यामुळे क्लस्टर डेव्हलपमेंट योजना राबवून तेथील रहिवाशांना नवीन व प्रशस्त घरे देण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे व पार्किंगची सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात येईल. पेण शहराच्या जुन्या बाजारपेठेस गतवैभव परत मिळवण्यासाठी रस्त्यावरची लाईट, CCTV, police गस्त वाढवून व्यापारी आणि ग्राहकांना सुरक्षा सुविधा देण्यावर माझा भर असेल. कोंडाळतळे व कुंभारतळे आधुनिक रूपात सुशोभित करण्याकरिता विशेष प्रयत्न करीन. शहरातील महिला बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याकरिता पुढाकार घेईन. गणपती कारखानदारांना कौशल्य विकास व प्रशिक्षण योजना राबवून त्यांच्या समस्या सोडवण्याच्या करिता मी कटिबद्ध राहीन. पुन्हा एकदा सर्व मतदारांचे व कार्यकर्त्यांचे, हितचिंतकांचे मनापासून आभार. धन्यवाद.